तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असाल तर तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील ज्यांची नोंद झालेली आहे तर अशा बांधकामगारांना अत्यावश्यक किट म्हणजेच अत्यावश्यक संच इथं मिळणार आहे, जे की 10 वस्तू त्यामध्ये मिळणार आहे. कोणकोणत्या आहे आवश्यक कागदपत्रे, अर्ज या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करू शकतात. तर आता बांधकाम कामगारांना मोफत जे की सायकलसाठी अनुदान, त्यानंतर घरकुल बांधण्यासाठी त्यांना अनुदान इथं मिळणार आहे. मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य, मुलांना लॅपटॉप, तर अशा विविध योजनेचा लाभ तुम्ही इथं घेऊ शकता. तर महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार या योजनेअंतर्गत तुम्हाला सर्व योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. जीवन विमा देखील तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला या संपूर्ण योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता बांधकाम कामगारांना संच वाटप इथं यापूर्वी जे काही सुरू करण्यात आलेले आहे, तर आता भांडे वाटप आता सुरू झालेले आहे. भरपूर जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं बंद होते, तर आता पुण्याने नव्याने अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर भांडी वाटप आता सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला भांडे या योजनेचा लाभ मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर तुमचा अर्ज इथं रद्द झालेला असेल तर तुम्हाला कशा प्रकारे पुन्हा अर्ज करून या योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. तर यामध्ये योजनेच्या काही अटी आहे. मंडळातील नोंदणीकृत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर आता बांधकामगारांना जे की अत्यावश्यक कागदपत्रे इथं लागणार आहे, तर त्यामध्ये आता जे की यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पहिलं जे पत्र्याची पेटी, जे की तुम्हाला यामध्ये पहिलं जे वस्तू मिळणार आहे पत्र्याची पेटी एक मिळणार आहे. प्लास्टिकची चटई तुम्हाला इथं मिळणार आहे. पत्र्याची पेटी झाल्यानंतर 2 नंबरचं आहे पत्र्याची पेटी झाल्यानंतर प्लास्टिकची चटई. धान्य साठवून ठेवण्यासाठी कोटी कितीवाली मिळणार आहे, 25 किलो धान्य त्यामध्ये मावेल अशी एक कोटी तुम्हाला मी ते मिळणार आहे. त्यानंतर धान्य साठवणूक कोटी 22 किलो क्षमतावाली, तर तुम्हाला 2 जे काही धान्य ठेवण्यासाठी कोट्या मिळणार आहे. तर एक म्हणजे 25 किलो क्षमता म्हणजे 25 किलो त्यामध्ये मावेल. त्यानंतर एक मिळणार आहे धान्य साठवण्याची कोटी, त्यामध्ये 22 किलो, तर एक 25 किलो आणि एक 22 किलोवाली मिळणार आहे. त्यानंतर एक बेडशीट तुम्हाला यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर टोटल 4 पाहिलेल्या 5 पाहिलेल्या आपण पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलोची कोटी, त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी क्षमतेवाले 22 किलोवाले कोटी आणि बेडशीट. त्यानंतर एक तुम्हाला यामध्ये चादर मिळणार आहे. चादर झाल्यानंतर इथं तुम्हाला 7 नंबरला ब्लँकेट एक मिळणार आहे. साखर ठेवण्यासाठी 1 किलो क्षमतेवाला डब्बा, तर आता साखर ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक डब्बा मिळणार आहे. जर तुम्हाला आता भांडी वाटप सुरू झालेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला एकूण 30 भांडी मिळणार आहे. कोणकोणते 30 भांडी मिळणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा तुम्हाला अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम एक मिळणार आहे. त्यानंतर वॉटर जे काही फिल्टर जे काही 18 लिटरवाला त्यामध्ये तुम्हाला वॉटर फिल्टर देखील सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर हे जे काही वस्तू आहेत जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे त्यामध्ये पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी जे काही 25 किलो क्षमतेवाला कोटी एक मिळणार आहे. धान्य साठवून ठेवण्यासाठी एक 22 किलो क्षमतेवाली कोटी मिळणार आहे. त्यानंतर बेडशीट मिळणार आहे, चादर मिळणार आहे, ब्लँकेट मिळणार आहे, साखर ठेवण्यासाठी एक डबा मिळणार आहे 1 किलोवाला. जी त्याचप्रमाणे 9 नंबरला चहा पावडर ठेवण्यासाठी 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो जी काही डबा मिळणार आहे. वॉटर फिल्टर मिळणार आहे जी की 18 लिटर त्यामध्ये पाणी वगैरे मावेल. तर आता जे काही बांधकाम कामगारामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला सायकल खरेदी करायची असेल त्यामध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे. जर तुम्ही बिमार असेल, तब्येत बरोबर नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला आर्थिक मदत जे काही बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत इथं केली जाते. तर महिलांना भांडी वाटप आता सुरू झालेल्या, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य दिले जाते, मुलांना लॅपटॉप, तर अशा विविध योजना त्यामध्ये आहे. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यामध्ये कोणकोणत्या योजना राबवलेल्या आहे, कोणकोणत्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला बांधकाम कामगार योजनेबद्दल काही माहिती पाहिजे असेल व तुम्हाला हे जे किट आहे, जे की भांड्याचं किट आहे, त्यानंतर हे जे काही नवीन 10 वस्तू आहे ते तुम्हाला मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.